गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये पोलीस पाटलांच्या सव्वीस जागेकरिता भरती घेण्यात आली. सव्वीस जागांकरिता एकोणपन्नास उमेदवारांनी अर्ज सादर केले. त्यापैकी सत्तेचाळीस उमेदवारांचे अर्ज पात्र ठरले आणि दोन उमेदवारांचे अर्ज अपात्र ठरले. या सत्तेचाळीस उमेदवारांनी परीक्षा दिली, निकाल सुद्धा हाती आला. मात्र काही उमेदवारांनी या परीक्षेवर आक्षेप नोंदवला असून अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सव्वीस उमेदवारांची जी भरती झाली त्या सर्व उमेदवारांचे सीसीटीव्ही फुटेज, प्रश्नपत्रिकेची सत्यप्रत आणि पेपर तपास सीसीटीव्ही फुटेज मिळवण्यासाठी या प्रकरणाची संपूर्ण सखोल चौकशी करण्यात यावी. याकरिता अपात्र झालेल्या उमेदवारांनी सीसीटीव्ही फुटेज, प्रश्नपत्रिकांची सत्यप्रत आणि पेपर तपासणीचे सीसीटीव्ही फुटेज मिळवण्यासाठी या प्रकरणाची संपूर्ण सखोल चौकशी करण्यात यावी. याकरिता अपात्र झालेल्या उमेदवारांनी अर्जुनी मोरगाव येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले असून ज्या पात्र उमेदवारांना पास करण्यात आले आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाला असल्याचा आरोप या उपोषण करणाऱ्या उमेदवारांनी केला आहे. ज्या उमेदवारांना पास करण्यात आलंय त्यांची पेपर व सीसीटीव्ही फुटेज आणि पेपर तपासणीचे व्हिडिओ फुटेज पाहण्याची मागणी यावेळी उपोषण करणाऱ्या उमेदवारांनी केली आहे. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे लक्ष देते हे पाहण्यासारखे असेल.
आता आमचं पोलीस पाटील भरतीचं चार तारखेला पेपर झाले आहेत. चार तारखेला पेपर झाले ते सव्वीस जागा होते. सव्वीस जागांसाठी एकोणपन्नास असे अर्ज झाले होते. त्याच्यामध्ये सत्तेचाळीस पात्र ठरलेले. त्याच्यानंतर जे आपली पोलीस भरती भरती पोलीस पाटील भरती त्यांचे पेपर जे झाले चार तारखेला जे पेपर झाले त्या पेपरमध्ये आम्हाला असं वाटते आपला आक्षेप आहे आणि काहीतरी घोळ झाली म्हणून आपल्याला त्याचे C C T V C C T V camera जो चालू होता, परंतु आम्हाला त्याचे सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे व्हिडिओज पाहिजेत आणि जे ॲन्सर शीट आहेत ते ॲन्सर शीट दुय्यम प्रत, प्रथम प्रत ते पण पाहिजे आहे. आणि आम्ही त्यांना मागणी केलं की आम्हाला त्यांचे ॲन्सर शीट वगैरे पाहिजेत म्हणून, पण आम्हाला काही मिळाले नाही. आणि जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणाला बसणारच बसणार आहोत आणि बसत आहोत.
आमची मागणी म्हणजे एकच आहे, जी पोलीस पाटील भरतीमध्ये एक्झाम झाली, एक्झामच्या दिवसचे आमचे व्हिडिओ क्लिप आणि पेपर चेकचे व्हिडिओ क्लिप हे त्याची आमची मागणी आहे. तसेच जे ॲन्सर पत्रिका आहे, ॲन्सर पत्रिका जी आहे दुय्यम प्रत आमाकडली आणि जी कार्यकारी अधिकारीकडची ते आम्हाला दोन्हीही उत्तरपत्रिकाची चेक करणे आहे सर्व उमेदवारांचे. आम्हाला म्हणजे थोडा आक्षेप आहे, हे सर्व चेक करायचं की कुठंतरी घोळ झालेला असेल असं आम्हाला वाटत आहे.